नांदेड जिल्ह्यातील सारकणी किनवट येथून दिघोरी येथे जात असताना एम एच एकतीस बी सी चौदा तीस क्रमांकाची कार सेवाग्राम येथे पलटल्याने आई व दोन मुलं जखमी झाल्याची घटना घडली. ही घटना पंधरा मे रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास सेवाग्राम येथे घडली. दिघोरी येथील पल्लवी करंजेकर या नांदेड जिल्ह्यातील सारकणी येथील आदिवासी आश्रमशाळेत शिक्षिका म्हणून काम करीत आहेत. सध्या उन्हाळी सुट्ट्या असल्याने दोन मुलांसह त्या माहेरी येत होत्या. मात्र वळणावर कार अनियंत्रित होऊन आई व दोन मुले गंभीर जखमी झालेत. पल्लवी करंजेकर वय पस्तीस वर्ष नामक आई, महती बारा वर्ष नामक मुलगी व श्रेयस नऊ वर्ष नामक मुलगा जखमी झाले आहेत. या अपघातात कारचे मोठे नुकसान झाले आहे.